लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Solapur दौऱ्यावर येत आहेत. आज दुपारी सव्वा दोन वाजता Solapur आतील होम मैदानावर त्यांची जाहीर सभा आयोजित केली आहे. आपण बघतोय की सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून होम मैदानाकडे जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे मिळेल त्या वाहनाने अनेक लोक मोदींचे फोटो घेऊन तसेच विविध प्रकारचे बॅनर आणि कमळ चिन्हाचे अ, सर्व काही झेंडे घेऊन मिळेल त्या वाहनाने होम मैदानाकडे जात आहेत आणि एकंदरीत खूप मोठा उत्साह या सभेला आपल्याला दिसत आहे. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची याच होम मैदानावर सभा झाली होती. होम मैदानावर दुसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी सभा घेत आहेत. दोन हजार एकोणीस साली त्यांनी पार्क स्टेडियममध्ये सभा घेतली होती आणि आज ते दुसऱ्यांदा होम मैदानावर सभा घेत आहेत. होम मैदानावर भला मोठा असं जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार स्क्वेअर फीटचा शामियाना उभा करण्यात आला आहे. Solapur नं कालच त्रेचाळीस पॉईंट सात एवढं विक्रमी तापमानाची नोंद पाहिली, त्यामुळे या उन्हाच्या तापमानाचा मतदारांना त्रास होऊ नये म्हणून भला मोठा शामियाना जो वॉटरप्रूफ आणि फायरप्रूफ आहे तो उभा करण्यात आला आहे. चाळीस बाय साठ एवढा मोठा असा स्टेज उभा करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी उन्हापासून थोडंसं संरक्षण मिळावं म्हणून मतदारांसाठी इथं फॅन लावण्यात आले आहेत. शामियानामध्ये कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे, पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे Solapurकरांना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची उत्सुकता आहे. आज मोदी कोणावरती प्रहार टाकणार? आज त्यांच्या विक्रमी अशा तीन सभा होत आहेत. आज Solapur आत पहिली सभा होत आहे, त्यानंतर दुपारी कराडमध्ये सभा होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळी पुण्यामध्ये सभा होणार आहे. त्यामुळे Solapurच्या सभेकडे अख्ख्या राज्याचं लक्ष लागलं आहे. आज तीन आणि उद्या तीन असे विक्रमी सभा पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेत आहेत. त्यामुळे नक्की हा सभांचा धूमधडाका आणि मोदींची लाट असेल की उष्णतेची लाट असेल हे Solapurकरांना पाहण्याची उत्सुकता आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.